नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 24 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3820 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3680 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2255 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3150 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,430 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6200 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3750 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5520 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4625 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4595 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.